Akkalkot Majhya Swamincha Niwas, स्वामी चरणांचा धरा तुम्ही ध्यास. जारे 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 स्वामी दर्शनाला, जारे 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 स्वामी दर्शनाला, गुरुमाऊलीला भेटायाला, गुरुमाऊलीला भेटायाला. स्वामी समर्था माझे आई मजला ठाव द्यावा पाही, स्वामी समर्था माझे आई मजला ठाव द्यावा पाही. हृदय मंदिरी गुरु भक्ती ज्योत, हृदय मंदिरी गुरु भक्ती ज्योत. स्वामी नाम झाले श्वासातले गीत, स्वामी नाम झाले श्वासातले गीत. जारे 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 स्वामी आरतीला, जारे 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 स्वामी आरतीला. पहा स्वामी रूपे चांदण्याला, पहा स्वामी रूपे चांदण्याला. स्वामी समर्था माझे आई मजला ठाव द्यावा पाही, स्वामी समर्था माझे आई मजला ठाव द्यावा पाही, स्वामी समर्था माझे आई मजला ठाव द्यावा पाही. दत्तात्रय स्वामी औदुंबर निवासी, दत्तात्रय स्वामी औदुंबर निवासी. चारी वेद श्वान उभे चरणासी, चारी वेद उभे चरणासी. जारे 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 गुरु सदनाला, पहा एकदारे अवधूताला, पहा एकदारे अवधूताला. स्वामी समर्था माझे आई मजला ठाव द्यावा पाही, स्वामी समर्था माझे आई मजला ठाव द्यावा पाही. नको मणी किंतु नको काही चिंता, नको मणी किंतु नको काही चिंता. स्वामी दर्शनाने तुटे सर्व गुंता, स्वामी दर्शनाने तुटे सर्व गुंता. जारे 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 समर्थ सेवेला, कर जोडूनिया दत्त गुरूंना, कर जोडूनिया दत्त गुरूंना. स्वामी समर्था माझे आई मजला ठाव द्यावा पाही, स्वामी समर्था माझे आई मजला ठाव द्यावा पाही, स्वामी समर्था माझे आई मजला ठाव द्यावा पाही, स्वामी समर्था माझे आई मजला ठाव काही.